का तो?
मी दोन पाहुण्यांची जिरवलंय. कशी माहिती आहे, त्यांच्या पोरी होते त्या गाववाल्याक देईना. आता त्यांचे पोरगे लग्नाचे आहेत ना, तुम्ही रांड्याच्या ना
तुम्हाला सांगतो मी, हे असे आंबे बघितले ना एकदम भारी वाटते राव हे.
पोरी बाहेर गावाकडे मुंबईतच कामाक, त्यांचे प्रेम प्रकरण सगळ्यांचे. पण आमच्या पोरी साताऱ्याक जातात, पण तुमच्या अजून कोण खाली इलेले नाही.
पटपट
लाट नाही, पाणी नाही, पाणी नाही.
तुम्हाला सांगतो, पाणी नाही.
एवढी मोठी तलाव तलाव.
एका झाडापासून तुम्हाला किती प्रॉफिट होतो खरं सांगा?
एका झाडा एक जर मोठा झाड आला मुंबई छे, माका आता कोकण सोडून बावड्यात कित्याक जावचा ना काय, माझे मेलेत पाहुणे, मोप कर्माचे पाहुणे होत, पण काय कापूचे येत नाही त्यांका नेऊन कापलाच तरी.
म्हणजे पोरगी मिळत नाहीत. <laughs> मला एक दोन. साहेब, ही भात शेती आहे ना? ही भात शेती.
हा, हा.
नमस्कार मित्रांनो, मी SANDIP.N.K पुन्हा एकदा एका नव्या वेगळ्या व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, कोकणाच्या या सफरीमध्ये तुम्हाला मी कोकणातील अनेक ठिकाणं फिरून दाखवली. तर आज आपण अशाच एका गावामध्ये आलेलो आहोत आणि आज आपण एका शेतकऱ्यांना भेटणार आहोत. कोकणातले जे शेतकरी आहेत ते आंब्याची शेती करतात. तर आंब्याची शेती करताना म्हणजे आंबे कसे काढतात, काय करतात, हे सगळं तुम्हाला मी व्हिडिओच्या माध्यमातून दाखवते. हे बघा किती मस्त आहे ना पाठीमागं हे शेतकऱ्यांचं घर. ही साहेब, ही भात शेती आहे ना? ही भात शेती, पूर्ण भात शेती. पलीकडे सगळे आंबे इथं. आणि आता आपण काय करणार आहोत, आंबे कसे काढतात झाडावरून हे तुम्हाला मी दाखवतो.
राणे आता अरे रानो हे माझं पाहुणच, आपण तू काहीतरी करशील तर कसं जमा खंय पण जा तू भरकास तिथं
ते राजकारण म्हणजे गजकारण आहे. त्याच्यात जर
राजकारणमध्ये माहिती आहे का, आपण गरीब माणूस भरडतो.
गरीबात भरत.
हेच येणार अशी काय मला सांगता येणार, घासवून पण ये एका बाका नको. हे राणे कशी एकच एक आंबा झाला त्याच दिवशी.
पुढे गेले साटम साहेब, एका झाडापासून तुम्हाला किती प्रॉफिट होतो खरं सांगा?
एका झाडा एक जर मोठा झाड आला, माझ्या आता आजन कलमा लावलेली आहेत ना, एकाच कलम झाला तर 30 पेटी माल देत काय राजी
हां, ते नाही म्हणत मी, प्रॉफिट किती होतो, नेट प्रॉफिट किती होतो तुमचा खताचा वगैरे मायनस करून, खताचे वगैरे मायनस करून,
काय आता ते मायनस करून आता यंदा अजून आम्ही काय हे नाही केलेला, वजा केलेला नाही.
नाही, तरी पण अंदाजे
प्रॉफिट आमका काजींचा चांगला होता, आंब्यांची गॅरंटी नाही. हा
काजी हलक्या स्वस्त मस्त,
सगळं
आंब्यांचं कमी आहे प्रॉफिट.
खर्च जास्त आणि काजूला खर्च कमी.
हां
पटकन उत्पन्न आहे. या बघा, त्या 2 वर्ष लावला ना, या पुढल्या सगळं आपला काय काय खर्च लागला का?
हां हां,
का तुझ्या वर्षी यांची गॅरंटी नाही.
कोणाच्या
कलमांची हो.
यंदा धरलं पुढल्या वर्षात नाही धरणार.
काय काय आंबो रे?
ते म्हणतात पुढल्या वर्षी तुमची गॅरंटी नाही.
आमची ती आम्ही मागून देत त्याला.
कलमांची झाड.
नाही, आमची गॅरंटी आम्ही देऊ शकत नाही, आम्ही उद्याची देत नाही.
काय हे? त्या पांढरी पुढे.
हे कसा माणूस हा, हे झाड आहे
झालं, वय झालं, वय झालं, वयाचं नाही, तरुण जातात, तरुण सुद्धा जातात.
ते ना काय
काल ॲक्सिडेंट झाला, काल ॲक्सिडेंट झाला इथं नांदगावमध्ये.
होते होते हो जगतात ना होता.
पोरगा पोरगा दारू पेलेला, जाग्यावर गेला, जाग्यावर.
नाही नाही, आता कुठे वगैरे आहेत ना हे मारतात काही ओर ओर आहे
हां हां.
हे नाही.
ते गाड्या गाड्या ठोकतात. हो, माणसाचा काय नाही आहे, फक्त ते काय आपले आहेत ते आपले वळवतात पैसा, तरुण माणसं आहेत
पण जे आंबेवाले आहेत ना बरं का, ज्यांच्याकडे 100 कलम 200 कलम आहेत ना, ते भरपूर पैसे कमवतात.
कमवते काही लॉसला जातात, तसा नाही धरल्या तर फायदा नाही तर तोट्याचा जातात ना.
हो, आता मी तुमका थोडक्यात सांगतोय. गेल्या वर्षी माझा या कलम धरलेला नाही, लोक माझ्या आंबे मागत, माका इज्जत वाटा सांगू मग 100 कलमा सांगायची कशा फुकट, मग नाही म्हटलेली काय मला.
तर म्हणजे एक पेटी आम्ही देत ना, असं आहे ना नावात करावी.
हो, उद्या काय म्हणा माहिती हा, आता आंबे देवचे लागतात म्हणून हे नाही म्हणून सांग.
हां.
झाले ना मग आता कशाक तुमका मोठेपणा आम्ही सांगणार? मग ऊस सांगणार बरोबर आहे, दरवर्षी धरता.
जरा video काढतो म्हणलं, कोकणातली आठवण राहील मला.
video कॉल हे बघा, हे करा, आंबे काढता म्हणून करा.
आमच्या इकडं नाही, आमच्या इकडं तुम्हाला सांगतो कोकणाचं खूप आकर्षण आहे हो आमच्या लोकांना.
काय काय
होय होय
कोकणाचं कोकणाचं आकर्षण खूप आहे.
काय झाला? तुमच्या लोकांका आम्ही कधी दुखवणार नाही.
तसं नाही, आमच्या लोकांना कोकणाचं आकर्षण म्हणजे कसं, आम्हाला इकडे खूप येऊ वाटतं.
चांगला वाटतं.
हा, मग झाडं, असे झाडं दिसत नाही हो आमच्याकडं,
हा ना.
झाडं लावित
दिसणार नाही तुम्हाला. हे असा निसर्ग जे आहे ना, भरलेला निसर्ग, झाडं, अशी घरं, हे असं आमच्याकडं नाही ना.
नाही.
अहो, मी लातूर निलंग्याला गेलो, निलंगेकर त्या बंगल्यावर निलंगेकर पाटील होते ना माजी मुख्यमंत्री,
हां. हम्म.
तिकडून आंबो नाही एका देव.
हां.
माझ्यावर सपाटचे सपाट,
सपाट सपाट सपाट.
लाट नाही, पाणी नाही, पाणी नाही.
तुम्हाला सांगतो, पाणी नाही
एवढी मोठी तलाव केवढी बांधली पण पाणी नाही.
आमच्याकडं, माहिती आहे का? एप्रिल सुरू झाला का लगेच टँकर सुरू.
हा संपला. नाही ना पाणी तिथे
तुमच्या काय झालं हो, पाण्याचा प्रकार कमी झाला.
तिकडे केवढी तलाव बांधले पण पाऊसच नाही पडत.
आमच्या आता काय झालं माहिती आहे, सगळी लोक मुंबईत गेले, गावात कोण रावला ना, पोरगी देवक मागत नाही, त्याच्यामुळे लोक कंटाळून मुंबईत गेले.
हम्म. म्हणजे पोरगी मिळत नाहीत.
छे, माका आता कोकण सोडून बावड्यात कित्याक जावचा येला काय?
<laughs> मला एक दोन
माझे मेलेत पाहुणे, मग कर्माचे पाहुणे होत, पण काय कापूचे येत नाही त्यांका नेऊन कापला तरी चालला.
<laughs> नाही नाही मला
तुम्ही हसताच किती, पण मी काय वाईट सांगलो?
असं का?
नाही मला हे कोण म्हटलं माहिती आहे का, हे फणसगावमध्ये तो धाडी करतो का तो,
हा, मी दोन पाहुण्यांची जिरवलंय. कशी माहिती आहे, त्यांच्या पोरी होते त्या गाववाल्याक देईना. आता त्यांचे पोरगे लग्नाचे आहेत ना, तुम्ही रांड्याच्या ज्यांच्यानी पाहुणेपण केला त्यांच्या अनाने तुम्ही करा.
तुम्हाला सांगतो मी कोण, तोरसकर म्हणून आहेत हे ह्या गावातले, पुढच्या गावातले तोरसकर.
ते खालचे खालचे ते.
तर त्यांची एक मुलगी आमच्या इकडे बारामतीला आहे.
ती मुंबईत ना ती.
कुठे गेली? मुंबईत नाही लग्न जमवलं नाही कुठे परस्पर.
हा.
त्यांचं काय समजा काय ते म्हणले लव्ह मॅरेज म्हटले मला, पण ते मुलगी बारामतीला दिलेली, आमची ओळख निघली परत.
होय होय, मुंबईत. बारा. तसे आता आमचे 60 म्हणजे 3 दिलेले उदयराजाच्या गावात हेतूर दिलेले साताऱ्यात. हा त्या गावात.
उदयनराजे भोसले.
पण ते माने होत आणि दुसरे कोणतरी वेगवेगळे होत.
हां.
3 मुली दिलेले होत, पण ते सगळे पोरी बाहेर गावाकडे मुंबईतच कामाक. त्यांचे प्रेम प्रकरण सगळ्यांचे. पण आमच्या पोरी साताऱ्यात जातात, पण तुमच्या अजून कोण खाली इलेले नाही.
कोकणात ना
गेली आता तो काल आमच्या पाहुण्याने आणला नाही वांगणी.
हो. असं प्रकार झालेलो हा, पण जाऊ दे.
साताऱ्यातली साताऱ्यातली एक आणला नाही.
होता तर चांगला होता म्हणायचा, पण तुमच्या हुंड्याचं प्रमाण जास्त आहे.
होय
जास्त आहे, जास्त.
मारून टाकते नाव त्यांचं.
मारून टाकते हा.
<laughs>
उद्या बारशा पाचचा खर्च नाही दिला तर पोरी घरात जाऊन झाला. <laughs>
सांभाळून करा,
तर काही करा म्हणजे तुम्ही काय
सांभाळून करा म्हणतात ना.
बघा मी कसे आंबे आहेत, मस्त आहे,
सांभाळून करा म्हणजे आता आपलं देत नाही म्हणून तकडे जायचा बरोबर.
काय छान दिसते राव हे. हा तुम्ही आता रोज बघता, तुम्हाला याचं काय वाटत नाही आश्चर्य. हे असे आंबे बघितले ना एकदम भारी वाटते राव हे.
नाही असं काय वाटलं.
काय
हो, कधी जाणार आहात तुम्ही? तुमका आंबे दिले आता पिको आंबो नाही ना.
मी घेईल, ऐका ना, आमची टीम आहे, आमचे अजून साहेब लोक पण आहेत, आम्ही सगळ्यांमध्ये तुम्ही जर रिजनेबल रेटमध्ये द्या आम्हाला, व्यवस्थित रेट लावा.
हा.
तुमच्याकडनं मी 4-5 पेटे घेतो, रेट लावा व्यवस्थित, म्हणजे एक
आमचं आता ह्या मोठ्या फळात आम्ही 1500नच देतो ग्लास आणि.
चालते ना. घेऊ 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 साहेब घेऊ. तर ठीक आहे मित्रांनो, अशा प्रकारे आजचा video आपण या ठिकाणी थांबूया. video कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल चॅनल सबस्क्राईब करा. कोकणातले अशाच प्रकारचे video आपण तुम्हाला दाखवत जाऊ. धन्यवाद मित्रांनो.